आता आहे का काय ह्या नवऱ्याचं? शेळ्या आणतो म्हणून हिथनं जाते तर भावाला म्हणते तर गाव सोडून जातो वे. अहो, गाव सोडून गेल्यावर तिला तेवढं हसू झालं की घर सोडून गेला तर ती नटील आणि तुम्ही म्हणा गाव सोडून चालला हो. जरा तरी जगण्यात काही तर आहे का तुमच्या? आ माणूस म्हणून जरा जगाय शिका की. लोकांना बरंच असतंय, ते म्हणते ती का नाही, लोक हसण्यावर बसलेली असते ती, त्यांच्या नाकाव टिचून जगायचं असतं का गाव सोडून जाते ती? अगं तुमचा निमा इसा नाही का? तिला एवढं तुम्ही घाबराय कशामुळे लागलाय? आ भाऊजीच्या बराबरीनं तुमचा बी हिस्सा तेवढाच आहे की. काय त्यांना मसरं मागितली का नुसती शर्ट घेऊन जातो म्हणलं या, तर ती बी लई नाटकं करायला लागली या. नवऱ्याला काय करती, हात लावू देत नाही शर्टाला, धीराला काय हात लावू देत नाही. ही स्वतःला मालकीन समजती दिसून येत नाही का ह्यांना? हा भाऊजीला तर कळायला पाहिजे की. भाऊजीला सुद्धा हात लावू देत नाही म्हणजे ही कारभारीण झाली ना सगळ्यांची. भाऊजीला हात लावू देत नाही म्हणजे लय शहाणी समजायली ती स्वतःला, नवा स्वतःला लय शहाणी समजायला लागली ती. सारं शर्ट तिची, मसर तिची, करड तिची, करड इकूनच दाखवा आणि हीच करा म्हणते की नवऱ्याला बी. तुम्ही येड्यागत कर नका. नवऱ्याला बी सांगतीये, नवरा बी गेलाय तकडच बसलाय, कुठं गाव सोडून जातो म्हणून भावाला बी. हा गाव सोडून बिडून काय जायचं नाही. आणि तुम्ही कसं जाताय मी बघते तुम्हाला गाव सोडून. मग चांगलं त्यांचं म्हणजे ते कुशीत गाजरं खेळते की त्यांच्या तुम्ही गेला गाव सोडून तर. ती म्हणते ती का नाही सारं आई तर नरड्यात पडल्यावानी होईल. बरं झालं शर्ट नाही, मसर नाही, काय नाही, गेला दीर गाव सोडून. आणि दीर गेला का दिराबरोबर त्याची बायको बी जाते, तिला माहिती आहे ना. आणि तिला हीच गोष्ट पाहिजे, गाव सोडून जावा, कुठं तर जगाय जावा, लांब जावा परत त्यांच्यापासनं, तिच्या नवऱ्यापासनं. म्हणजे तिचा नवरा तिच्या भोवती वळावळा करत नाही ना, तिला काय बोलणार नाही पुन्हा तिचा नवरा. म्हणून शना ती म्हणती ह्यांना द्यायचं नाही काय, ही आज ना उद्या वटणी येते ती, तिला बराबर माहिती झालं या. आणि तुम्ही काय एक करताय या. मला नवऱ्याचं तर काडीचं पटना झालं या. बागुबायावानी गाव सोडून जातो माझी. मी जाती म्हणते शर्ट आणाय तर जा तुम्ही, जा तुम्ही करून निघते तर या. आणि तर भावाला म्हणते तर मी भावापाशी काय वाळपण करून शना गाव सोडून जातो काय करतो, कसं गाव सोडून जाताय मी बघती. लेकरं बाळ हाय ती, घरदार हाय आपलं, का सारं त्यांनाच द्यायचं या आयतं.
मी काय म्हणते, सगळं राहिलं निम्यानं. तिला मी प्रेमानं काय म्हणतो त्या अगोदर, सगळं राहिलं निम्यानं, दोन मशीन दोन चार शर्ट दे आम्हाला, तरी पण नाही. आणि नवऱ्याला म्हणते जायचं नाही तिकडं, इथं कसं राहिलो इतकी तसं राहायचं इथं. अगं बाया तू राहा तिथं, आमचं आम्हाला ते चित्रा खाया प्याय पुरती. रोज तुझं एकच ऐकायचं नाही, ठेवलंय दूध पण मी घेऊन जा दूध, माझ्या माईवर उपकार केल्यावानी. रोज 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 ती तुझं ऐकाय रिकामी नाही मी. माझी मला दोन मसर चार मसर आहे ती नाही येलेली, बाकीची काय आहे ती रेडे हे तर ती राहू तुझ्याकडंच. मला दोन येलेली फक्त मसर पाहिजे ती. दूध ही मला तुझ्या मी ती समध्या लेकराच नाही, त्या दोन मसरातलं दूध पाजणार, काढणार, खायला घालणार आणि राहिलेलं इकणार मी. आणि तुझं त्यातलं आहे ना, तुम्ही दोघं आहे, तुम्हाला काय ग जाणते माणसाचं नाही खाल्लं तर चालतं या. माझी तर सोन्यासारखी लेकरं बिंदुदाची ठेवून तुम्हाला राहू दे तुला सगळी मसरं म्हणून ठेवू ग. नटली की चांगली, हिला सारं जिंकल्यासारखं वाटायलंय ना, मी तिथनं आली ना, तिला वाटतंय मला भीती या, माझा कसा हिला मार दिला, कशी ही भिली असं वाटायलंय तिला. पर मी भिली असेल पण माझा मी सोडत नाही हातच्या, माझा हातच्या मी सोडत नाही. मला म्हणती हा माझं हाय आत्याचंच हाय, पण हिनं कशाला दांडगाव. अगं मी नाही दांडगावा, तू कडपासनं दांडगावा करत आली आहेस. दांडगावा तुला आता कळायला लागलं, मी मागायला लागलं तुला कळायला लागलं वी, हे आपलं कुणाचं नाही समजा आत्याचंच आहे. ह्याच्या आधी कळालं नाही. इसाळ करताना माझी करडे ऐकू नका, करड्याला हात लावू नका, बोकडाला हात लावू नका, हा शरडांना हात लावायचा नाही, म्हशीला हात लावायचा नाही, तेव्हा नाही तुला दिसलं ग. तेव्हा तुला वाटत होतं सगळं माझंच आहे, आणि आता मी मागायला लागल्यावर तुला सगळ्याच आहे म्हणून कळायला लागलं वी. आ ती म्हणते ती का नाही, आपला म्हणजे बाबून दुसऱ्याचं म्हणजे कार्ट, असं हिचं काम आहे. स्वतःची करती सगळं तिचंच बराबर असतंय, सगळं सगळं ती व्यवस्थित करते, आम्ही करतो ना ते चुकीचं असतंय. आ इतकी गप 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 पोटाचं पाणी गळून गप बसलो आम्ही, जाऊ दे मरू दे, जाऊ दे मरू दे म्हणून. आणि हिच्यासारखं वागाय गेल्यावर कशा हिला मिरच्या जमते त्या नाकाला लगेचच लगेचच घटीकभर ताव धरून बोलती का, घटीकभर तू आणि एवढं एवढं करून बोलती या. लय नाटकं चालली ती हिची, लय म्हणजे लय अति नाटकं चालली ती या. दिराला म्हणती, म्हणजे ती माझ्या दिराला म्हणती ना, तुम्ही आज शर्ट सोडायला लागला, तुम्हाला तिकडं नेऊन भावाला द्यायची असतेली, काल 2 तास भाव तिकडं रानात बसून गेला, मसरच राखा तुम्ही. अगं मसरं घेऊन येतो मग आम्ही तर शर्ट राखत बसतो तिथं, आहो मग मसरत राहतो आम्ही. तुझ्या ज्यानं कंचच होयाचं नाही.
नाही मसरा बी द्यायची नाही ती, शर्ट बी द्यायची नाही ती, आहे का नाही? कंच तर तू एक घेऊन जाणार, मग एक आणतो कंच तरी आम्ही, मग ते बी परवडायचं नाही. तुला येते तर ना दुधाचे पैसे तू घे म्हणलंय, एखादा लिटर दिल लेकरांपुरता दूध, नाही नको देऊच, आम्ही घेतो काढतो शर्टांचं कप कप, सगळ्या शर्टाचं काढलं तरी आम्हाला मच्छीकार झालं लेकरांपुरतं. प्यावा म्हणून नियम नाही, काल कुसरून मी देते चपात्या करून त्यासनी. पण रोज उठून आमच्या टकुरीला ताप करू नकोच, आमच्या आम्हाला शर्ट आणत तुला गुढीत सांगते या, गुढीत सांगते, आमचं जगणं मुश्किल करू नकोस. तुला वाटत असेल यांना शर्ट दिला म्हणून जगणं मुश्किल, आज तर लयच हसत असणार आहे, दीर्घाव सोडून जातो म्हणलाय ना तिचा, त्यामुळे आज हसत असणार आहे लय. सारं जिंकली, हा कसं जिंकली मी, कसं आहे अशी म्हणून म्हणून उड्या मारत असेल माळावर शर्टा माग. तुला काय उड्या मारायची ती मार. नवरा म्हणला म्हणजे काय ती काय गेला नाही गाव सोडून इथनं, आणि मी हाय इथं, मी जिवंत आहे, नवरा कसा जातोय बघती गाव सोडून. तुझ्या पाय गाव सोडून जाऊ काय आम्ही? आ काही तर लोकांच्या गावात नाही, आमचं गाव आहे ही, गाव सोडून जावा म्हणा. आम्ही तुला लावत बी नाही गाव सोडून, आम्ही बी जात नाही, आम्ही भेट नाही तुला. गाईच्या नादी कुठं लागावा म्हणलं का ही बाई जास्तच टकुरीहूनच पाणी वतायला लागली आहे का नाही वगोळी उस्तर. काल बी नवऱ्याला एवढी मोठी तारवार बांधली हाताला, रगात का रगात गेलं या. म्हणजे हिला मला तर बांधती बांधती मारतीच मारती, पर दिराला सुद्धा मारायचं आता कमी करेना. आता दिराला मारला तर उद्या नवऱ्याला मारल. आणि काय म्हणते आमच्या नवरा बायकोत भांडणं लावते ती मी. अगं तुझं तुला कळाय पाहिजे, दिराच्या अंगाला झुमती, नवऱ्याच्या अंगाला झुमती, धरवड करती. जरा तरी जरा तरी जनाची नाही मनाची आहे का तुला काळजी? तर कशाची नाहीच नाही. आता शर्ट राखायला लागली का आम्ही आणायचो इकडं म्हणून ना त्याला माग हटला त्यापासनं. इतक्यांदी माहित होतं त्यातनं काय आम्ही जात नव्हतो, त्यामुळे ती काय शर्टाकडे येत नव्हती. आणि आता शर्ट आणायची न्यायची म्हणलं का शर्टापासनं हटना. तिला येऊन जाऊन पैशा पाण्याचं नुसतं नुसता पैसा दिसतो मोहरा तिला, दुसरं काय दिसत नाही. माणसं दिसत नाही ती, लेकरं बाळ दिसत नाही ती, कोण सुद्धा दिसत नाही तिला, कोण सुद्धा तिला मोहरा दिसत नाही पैशाच्या. का तर शर्ट गेली तर करड बी जाते शर्टासंग, कारण ताण येते करड, पुन्हा पैसा उद्या आहे का नाही? अगं तू किती बी तुझी मनमानी कर, तुझं आम्ही चालू देत नाही, बरं तुझं चालूच देणार नाही आम्ही, तू आमचं चालू देत. अगं नुसतं समद्यासाठी चालू आहे हा, घर का बांधाय चालू, ही काय म्हणा काय, काय म्हणा काय, पर तेवढ्या पाय तेवढ्या कामात सुद्धा आडपाय आणतीयच की. आणि तुझं काय चालू द्यायचंय का?
खाणं पिणं सतनी हातानी हाय तरी बी बाय मग आमच्यावरच उपारट्या बॉम्बा करती या. हा दोन रोज मसराच्या जवळ गेली का आम्हाला दूध टुकीला देतीच मी ठेवलंय तर तबाखूला बाहेर नाही म्हणा. रोजच्या व्हिडिओ मध्ये 2-4 दिवस ऐकते हिचं, नाही म्हणाव दूध आणि नाही म्हणाव दूध. तुला लय वेळा सांगते, माझ्या उपकार करत नाही तर मला दूध पाजत नाही तर.